आज आपण मक्याचा चिवडा कसा करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. चला आता आपण साहित्य बघून घेऊया. आपण मक्याचा चिवडा घेतलेला आहे. हा आपण छोटा बाऊल घेतला आहे एक. त्यानंतर बारीक चिरलेलं खोबरं, शेंगदाणे एक वाटी, एक वाटी कढीपत्ता, एक वाटी हिरवी मिरची, मोहरी आणि हळद आणि चवीपुरतं मीठ. हे पहा, आता आपण हे असं मक्याचे चिवडा पूर्ण आता हा आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये. अशाच प्रकारे मी आता हे सगळं काढून घेते तळून. हे पहा, अशा प्रकारे आता आपण मक्याचा पूर्ण चिवडा तळून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये जे लागणारे जिन्नस आहेत ते तळून घेऊया. आता आपण खोबरं फ्राय करून घेऊया. खोबरं असं व्यवस्थित असं एकदम गोल्डन ब्राऊन होसपर्यंत पूर्ण फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्ण व्यवस्थित तळायचं. चिवड्यामध्ये असं पूर्ण व्यवस्थित खोबरं तळलेलं छान लागतं. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ह्यामध्ये शेंगदाणे फ्राय करून घेऊया. शेंगदाणे पण व्यवस्थित आपण तळून घ्यायचेत आता पूर्ण तेलामध्ये. आता आपले शेंगदाणे फ्राय होतात ते त्यावेळेसच आपण त्यामध्ये मिरची टाकून घेऊया. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण गॅस बंद करून त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. आता ह्या कढीपत्त्यामध्येच आपण आता मोहरी टाकून घेऊया, थोडी हळद, थोडीशी नॉर्मली मिरची पावडर, आता आपण हे सगळं ह्याच्यात टाकून घेऊया मिश्रण. मध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आपण आणि थोडीशी साखर. आता आपण हे सगळे एकजीव करून घेऊया पूर्ण व्यवस्थित. आता अशा प्रकारे झटपट होणारा मक्याचा चिवडा खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही हा मुलांना शाळेच्या डब्यामध्ये देऊ शकता किंवा तुम्ही बाहेर पिकनिकला चालले असतील तरी 2-3 दिवस हा टिकणारा खाऊ आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा आरामात घेऊन जाऊ शकता.